किल्लारी भागात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना जिल्हा प्रशासनाची श्रद्धांजली पोलिसांकडून बंदुकीच्या फैरी जाणून मानवंदना लातूर जिल्ह्यातील ला औसा तालुक्यातील किल्लारी येथील ती दिनांक तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झालेल्या भूकंपात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना लातूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली तसेच पोलीस दलामार्फत हवेत बंदुकीच्या तीन फैरी झाडून मानवंदना देण्यात आली एवढी औसा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घोगे पोलीस अधीक्षक अमोल तांबे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना यांनी एवढी स्मृतीस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली तसेच भूकंपात मृत्यूमुखी पडलेल्या नागरिकांच्या स्मृती जपण्यासाठी तयार करण्यात आलेल्या स्मृती वनात यावेळी वृक्षारोपण करण्यात आले औसा रेणापूरचे उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे तहसीलदार गणेशा मडसूळ गट विकास अधिकारी आनंद मिरगणे किल्लारीच्या सरपंच सुलक्षणा बाबळसुरे यांच्यासह अधिकारी कर्मचारी व किल्लारी परिसरातील नागरिक एवढी मोठ्या संख्येने उपस्थित होते जय भारत न्यूजसाठी जीवन जाधव औसा